नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. CSKचा कर्णधार MS धोनीने 43व्या वर्षी अनोखे विक्रमी शतक झळकावले. कोलकाता नाईट रायडर्स विरुद्धच्या सामन्यात त्याने नाबाद 17 धावा करून ही कामगिरी केली. 43व्या वयातही MS धोनीचा जलवा कायम आहे. आपल्या कारकिर्दीच्या अंतिम टप्प्यावर थालाने असा एक विक्रम केला आहे, जो मोडणे जवळजवळ अशक्य आहे. धोनीने IPL इतिहासात एक अनोखं शतक झळकावलं आहे. MS Dhoni IPL इतिहासातील एकमेव क्रिकेटपटू ठरला आहे, जो 100 वेळा नाबाद राहिला आहे. त्याने बुधवारी 7 मेला IPL 2025च्या 57व्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध हा पराक्रम केला. धोनीने 18 चेंडूंमध्ये एक षटकार मारत 17 धावा केल्या. IPL इतिहासात सर्वाधिक वेळा नाबाद राहण्याच्या बाबतीत धोनीच्या जवळपास कोणीही नाही. दुसऱ्या स्थानावर थालाचा सहकारी रवींद्र जडेजा आहे. जड्डू 80 वेळा नाबाद राहिला आहे. मुंबई इंडियन्सचा माजी अष्टपैलू खेळाडू पोलार्ड या यादीत तिसऱ्या स्थानावर आहे. तो 52 वेळा नाबाद राहिला आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा.